यांचं दुःखद निधन म्हणजे आमच्यासाठी धक्कादायक वृत्त आहे. खऱ्या अर्थानं पक्षनिष्ठा कशी असते, समाजासाठी प्रामाणिकपणे काम कसं करायचं याचं उदाहरण म्हणजे मला वाटते पी. एन. पाटील साहेब यांचं नाव घेतलं तर चुकीचं होणार नाही. खऱ्या अर्थानं नुसता करवीर मतदारसंघच नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्यातील राजकारण असेल, समाजकारण असेल, सहकार असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करायचं. काँग्रेस पक्षाची अध्यक्षपदाची जबाबदारी अगदी अडचणीच्या काळातली सुद्धा समर्थपणे पेलण्याची भूमिका खऱ्या अर्थानं पी. एन. साहेबांनी केली. कधीही जा, कुठल्याही कामासाठी कोणीही सर्वसामान्य व्यक्ती गेला तर त्याचं काम ऐकून घ्यायचं आणि तात्काळ ज्याच्याकडे काम आहे त्याला फोन करायचा. आणि त्यांची कीर्ती अशी होती की फोन एकदाच केला की ते अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी काम करणार अशी त्यांची ख्याती होती. एक छोटंसं उदाहरण या ठिकाणी देऊ वाटते किंवा आठवण सांगावीशी वाटते. त्यांचा आमच्या सांगरुळ शिक्षण संस्थेशी अगदी घनिष्ठ संबंध होते. कुठलाही आमचा कार्यक्रम त्यांच्या उपस्थितीविना झाला नाही. एकदा कॉलेजच्या पायाभरणी समारंभाला तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या हस्ते पायाभरणी कॉलेजची केली आणि त्यावेळी मुख्यमंत्री निधीतून त्यांनी 5 लाख रुपये देणगी जाहीर केली होती. आणि त्यानंतर लगेचच त्या ठिकाणी गुजरातचा भूकंप झाला होता आणि सगळा निधी तिकडे वळवला गेला होता. तरी देखील पी. एन. साहेबांनी सांगितलं, सर त्या ठिकाणी मी आग्रहानं त्यांना निधी द्यायला सांगितलेला आहे आणि तो निधी तुम्हाला उपलब्ध करून देणार. स्वतः त्यांनी तो चेक आम्हाला संस्थेला आणून दिला. म्हणजे असा शब्दाला जागणारा नेता म्हणून मला वाटते पी. एन. साहेब हे त्या ठिकाणी एक आदर्श आहे. अशा या आदर्श किंवा निष्ठावान आमदारांच्या निधनानिमित्त या ठिकाणी आम्ही श्रद्धांजली वाहतोय. हे खऱ्या अर्थानं मोठा दुःखद प्रसंग आमच्यावरती येतोय. आज या निमित्तानं सांगावंसं वाटतंय की त्यांचे चिरंजीव असतील राहुल पाटील, राजेश पाटील यांना सुद्धा ताकद देण्याची भूमिका तुम्ही आम्ही सगळ्यांनीच केली पाहिजे, कारण त्यांची सगळ्याच पक्षामध्ये चांगल्या पद्धतीचे संबंध होते आणि कुठल्याही पक्षातील व्यक्ती त्यांच्याकडे गेला तर त्यांनी त्याचं काम केलं नाही असं कधीही झालं नाही. त्यामुळे अशा या निष्ठावान थोर आमदारास या निमित्तानं पुणे जिल्हा पुणे शिक्षक मतदारसंघाच्या वतीनं आणि आमच्या सांगरुळ शिक्षण संस्थेच्या वतीनं आदरांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो.